नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी प्रसाद नागरगोजे. राज्यातील संपूर्ण शेतकरी बांधवांसाठी एक अत्यंत आनंदाची बातमी आहे. शनिवार दिनांक 5 ऑक्टोबर 2024 रोजी केंद्र शासनाच्या PM kisan Samman Nidhi योजनेचे एकूण 2000 रुपये तुमच्या बँक खात्यावरती पाठवले जाणार आहेत. मित्रांनो, 5 ऑक्टोबर रोजी या योजनेचे काही शेतकऱ्यांना 2000 रुपये मिळणार आहेत, तर काही शेतकऱ्यांना 4000, तसेच काही शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती एकूण 6000 रुपये या योजनेअंतर्गत येणार आहेत. तर मित्रांनो, नक्की हे पैसे कोणत्या शेतकऱ्यांना 2000 मिळणार आहेत, कोणत्या शेतकऱ्यांना 4000 रुपये मिळणार आहेत आणि कोणत्या शेतकऱ्यांना 6000 रुपये मिळणार आहेत, याच्या संदर्भातली सविस्तर अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन आलेले असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, तसेच समोर येणाऱ्या बेल आयकॉनवर क्लिक करून ऑल नोटिफिकेशन क्लिक करायला विसरू नका, म्हणजे आमच्या अशाच नवनवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वात अगोदर पोहोचत राहतील. तर चला मित्रांनो, PM kisan Samman Nidhi योजनेचा हप्ता कोणत्या शेतकऱ्यांना 2000 रुपये मिळणार आहेत, कोणत्या शेतकऱ्यांना 4000 रुपये मिळणार आहेत आणि कोणत्या शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती 6000 रुपये मिळणार आहेत, याच्या संदर्भातली सविस्तर अशी माहिती पाहायला आपण सुरुवात करूया. तर मित्रांनो, शनिवार दिनांक 5 ऑक्टोबर 2024 रोजी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती डीबीटीच्या माध्यमातून हे पैसे पाठवले जाणार आहेत. महाराष्ट्र राज्यातील वाशिम जिल्ह्यामध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा 5 ऑक्टोबर रोजी एक नियोजित कार्यक्रम ठेवण्यात आलेला आहे आणि याच कार्यक्रमाच्या माध्यमातून PM kisan Samman Nidhi योजनेचा 18वा हप्ता शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती वितरित केला जाणार आहे. मित्रांनो, हा 18वा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यावरती वितरित करत असताना ज्या शेतकऱ्यांचे आतापर्यंत मागचे काही हप्ते पेंडिंगमध्ये राहिलेले होते त्या शेतकऱ्यांना सुद्धा या 18व्या हप्त्यासोबत पेंडिंग राहिलेले हप्ते वितरित केले जाणार आहेत. मग काही शेतकऱ्यांचा 17वा हप्ता सुद्धा पेंडिंगमध्ये राहिलेला आहे, काही शेतकऱ्यांचा 16वा हप्ता सुद्धा पेंडिंगमध्ये राहिलेला आहे. मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांचा 16वा हप्ता पेंडिंगमध्ये होता तसेच 17वा हप्ता सुद्धा आतापर्यंत मिळालेला नव्हता, अशा शेतकऱ्यांना 16वा, 17वा आणि 18वा असे 3 हप्त्याचे मिळून एकूण 6000 रुपये त्यांच्या बँक खात्यावरती 5 ऑक्टोबरला येणार आहेत. तसेच मित्रांनो, काही शेतकऱ्यांचे 16व्या हप्त्यापर्यंत पैसे रेग्युलर आलेले आहेत, मात्र 17वा हप्ता त्यांचा पेंडिंगमध्ये राहिलेला आहे. मग याचं कोणतंही कारण असेल, KYC असेल, लँड सीडिंग असेल किंवा आधार बँक सीडिंग असेल, या कोणत्याही कारणांमुळे ज्या शेतकऱ्यांचा 17वा हप्ता पेंडिंगमध्ये राहिलेला आहे अशा शेतकऱ्यांनी जर त्यांची दुरुस्ती करून घेतलेली असेल तर त्या शेतकऱ्यांना सुद्धा दोन्ही हप्त्याचे म्हणजेच 17वा आणि 18व्या हप्त्याचे एकूण 4000 रुपये 5 ऑक्टोबर 2024 रोजी त्यांच्या खात्यावरती वितरित केले जाणार आहेत. तर मित्रांनो, अशा पद्धतीची महत्त्वाची अपडेट होती जी मी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला. जर तुम्हाला मी दिलेली माहिती आवडली असेल तर माझ्या या व्हिडिओला एक लाईक नक्की करा, तसेच तुमच्या जास्तीत जास्त मित्रांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.